हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तीळ संक्रांत स्पेशल तिळाची वडी बनवणार आहे. हे बघा, पॉलिशचे नाही आहे तीळ आणि हे भाजून घेतलेले आहे. स्लो आचेवर भाजायचे आहे. फास्ट गॅसवर भाजलं ना तर मग वरून जळून जाते आणि अंदर कच्चेच राहते, म्हणून स्लो आचेवर भाजायचे तीळ. अर्धा किलो तीळ आहे आणि अर्धा किलो गूळ आहे. मी याला किसून घेते. बगर पाकाचे आपले वडी तिळाची, पाक वगैरे काही करायचं नाही आहे. हे बघा, गूळ छान खिसलेला आहे. आता मी हे तीळ आहे ना मिक्सरमधून काढून घेते, पण जाडसरच काढायचं आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून छान काढायचं आहे. हे बघा, गूळ आता मी गॅसवर ठेवत आहे आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. आणि तीळ असे काढून घेतले आहे. हे बघा, असे खूप बारीक नाही काढायचे आहे, असे जाडसरच काढायचे आहे. आता मी याला छान असं वितळून घेते, पाक पण बनवायचा नाही आहे. हे बघा, गूळ छान असा वितळला आहे. आता याच्यात थोडं आपण पाणी ॲड करू, जास्त नाही, थोडं बस,
जास्त.
नाही जास्त. तुम्ही तूप ॲड करू शकता गूळ टाकायच्या आधी, पण मी नाही ॲड केलं. असं झालेलं आहे गूळ आपला वितळला. आता मी तीळ सोडते याच्यात. हे असं कटोरं दिसत मिक्स करून घेते छान. हे मिक्स होत आहे आपलं हे सारं. आता याला काढून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. इकडे इकडे ताटाला तेल लावलेलं आहे मी. आता या ताटावर टाकायचं आहे वड्या पाड्यासाठी.
हे छान असं ताटावर गरम आहे. आता मी असं छान चकल्या वड्या पाडासाठी मी करून घेते असं. आता मी याच्यावर तीळ टाकते थोडे आणि हे खोबरं खीस आहे, छान टेस्ट येते याच्याने. आणि याला थोडंसं चेपवून घ्यायचं आहे, म्हणजे चिपकते वडीला, छान चिपकते असं. आता असं छान आपण काप बनवून घ्यायचे आहे. हे बघा, असे छोटे मोठे आवडीनुसार करू शकता. हे बघा, छान असे काप करून घेतले आहे. आता थोडं थंड होऊ द्यायचं आणि काढून घ्यायचं. पाच ते दहा मिनिट झालेलं आहे. आता मी वडी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी निघत आहे. छान काढून घेते आता मी. आम्ही वड्या कापून घेतल्या, हे अशा झाल्या. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि हे <laughs> आपण वडी तोडून दाखवते. वा वा, हे बघा, अशी खुसखुशीत मऊ मऊ अशी झाली आहे. भेटू आपण अशाच छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.